वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा व गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ संपन्न. नाशिक येथे ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या पदाधिकारीसाठी कार्यशाळा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर उपस्थित मान्यवर दादाभाऊ केदारे, राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक आव्हाड, माजी न्यायाधीश डॉक्टर साहेबराव निकम, राष्ट्रीय प्रवक्ता ॲडव्होकेट प्रेरणा काळुखे, प्रभारी अध्यक्ष नाशिक ग्राहक आयोग सरोज जगताप, शिक्षणाधिकारी नाशिक जिल्हा परिषद डॉक्टर नेहा शिरोरे, गट शिक्षणाधिकारी सुरगाणा मुकुंद माडके, उद्योगपती नाशिक डॉक्टर विनय कुलकर्णी, ॲडव्होकेट रघुनाथ सिंह कुशवाह, आर्किटेक्ट अक्षय कोठावदे, जिल्हाध्यक्ष नाशिक ॲडव्होकेट संगीता दवंगे, जिल्हाध्यक्ष नाशिक, सूत्रसंचलन मीना पाटील, राज्य निरीक्षक व डॉक्टर जयश्री बाविस्कर, नाशिक जिल्हा सचिव यांनी पार पाडले. कार्यशाळेसाठी उपस्थित झालेले पदाधिकारी महेंद्र बेदमुथा, राष्ट्रीय सहसंपर्क प्रमुख इंजिनियर श्रीजित वारियर, महाराष्ट्र राज्य निरीक्षक डॉक्टर प्रवीण कुमार चव्हाण, राष्ट्रीय मार्गदर्शक डॉक्टर अर्चना झोटिंग, राष्ट्रीय कार्याध्यक्ष सचिन पवार, राष्ट्रीय संघटक जान्हवी पाटील, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य शरद लोखंडे, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य मनसूर मुलानी, राष्ट्रीय मुख्य संघटक वंदना इंगळे, राज्य मार्गदर्शक वसंतराव घोलप, राज्य उपाध्यक्ष रविराज लबडे, राज्य सचिव मेजर चंद्रभान पवार, राज्य मार्गदर्शक नम्रता कायस्थ, ॲडव्होकेट श्याम चव्हाण, राज्य कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट उषा पगारे, राज्य कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट योगेश मोरे, राज्य कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट क्षमा पगार, सनी कदम, आर्किटेक्ट रवींद्र घोडके त्याचबरोबर आदी सहभागी होते आणि विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
Percent marks in her tenth examination. Mule uh, Swara Parag, and she is from Harshvardhan. A big round of applause, please. Nikam Harshvardhan. Next candidate and students. Next candidate, Basse Anjali. With the certificate and memento.
स्वागत करतो, अभिनंदन करतो.
गुणवंत जे विद्यार्थी आहे त्यांना सर्टिफिकेट देण्यात आले आणि याच्या माध्यमातून त्यांचं खूप आपण म्हणतो की त्यांना मोटिवेट होईल, त्यामुळे हे कार्यक्रम राबवण्यात आले. मी दादाभाऊ केदारेंचा खूप खूप आभारी आहे की त्यांनी हे घडवून आणलं. धन्यवाद.
आज राष्ट्रीय ग्राहक उप उपभोक्ता आयोगाच्या वतीने एक कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. वेगवेगळ्या विषयांवरती बरीच चर्चा झाली.
आजचा कायदा, त्याच्यात काही तरतुदी आहेत, त्या त्यासुद्धा बदलण्याची गरज आहे. आणि बरेचसे जे काही ग्राहकांना ग्राहक मंचाच्या वतीने का कार्य करताना किंवा काही तक्रारी मांडताना ज्या काही अडीअडचणी येतात, त्या अनुषंगाने साधक बाधक.
माझ्या आदर्शांना मी वंदन करतो. दरवेळेस अध्यक्ष भाषणासाठी वेळ नसतो, परंतु माझा हेतू भाषणाचा नव्हे, परंतु आम्ही जो विडा घेतलेला आहे ग्राहक संरक्षण कायदा घराघरात पोहोचवणे, तर या कायद्याची गरज प्रत्येकाला आहे. ग्राहकाला कुठल्या प्रकारची जात धर्म नसतो, त्यासाठी आम्ही हे काम हाती घेतलेलं आहे. आमचा एक नारा आहे, शुद्ध के लिए युद्ध, जब कोई ना सुने तो हमारी समिति को चुने. या ठिकाणी ग्राहक संरक्षण कायदा, या कायद्यावर आपल्या सर्वांना पटेल असं, कळेल असं, समजेल असं मार्गदर्शन आदरणीय माजी न्यायाधीश आव्हाड सर, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट प्रेरणा कुलकर्णी मॅडम, ज्या नाशिक जिल्ह्याच्या प्रभारी अध्यक्ष होत्या ग्राहक आयोगाच्या, त्याचप्रमाणे आमचे प्रोफेसर डॉक्टर साहेबराव निकम, या सर्वांनी आपल्याला ग्राहक संरक्षण कायदा काय आहे यावर योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. मी काय सांगावा ते सांगण्यासाठी माझ्याकडे आता शब्दच नाही, कारण सर्व शब्द त्यांनी तुम्हाला सांगितलेले आहे. कार्यक्रमाला वेळ भरपूर झालेला आहे, मी जास्त काही बोलत नाही, परंतु ज्याला कोणाला वाटलं त्या ठिकाणी कोणत्या ग्राहकाची फसवणूक होत असेल, लूट होत असेल, त्यांनी आमच्या
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.